Hello, welcome to V3R Life channel.
आणि स्कूलला चालले तर आजपासून स्कूल स्टार्ट झालं आहे. कालच झालं आहे, पण काल सुट्टी झाली आहे दोघांची. वीरा हाय गाईच कर सगळ्यांना, फक्त हॅलो तर कर, असं असं हात हलवून हाय. वीराचा मूड नाही आहे, बरेच दिवस सुट्टी झाले ना, तर उठायला कंटाळा करत होते. आणि चाललेत आता, तयारी सुरू आहे. टिफिन वगैरे झालं यांचं, निघाले. काय उशीर होईल, बस जाईल. ओके ओके, जा, बाय बाय. टिफिन आणि बॉटल दिले वीरा, न्यू बॉटल. विहान तुझा टिफिन टाक. हे सगळं आता मला क्लीन करायला लागेल. टिफिन पूर्ण फिनिश कर, ओके? ते सगळं क्लीन करते मी, जा, घाई आहे तुमची आता. Hello, welcome to V3R Life channel. कशा आहात तुम्ही? मजेत आहात ना? तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होतीच बल्लाळेश्वर बाप्पाचरणी प्रार्थना. आणि आज आहे गुरुवार. वीरा विहान बघितलंच तुम्ही, सकाळी गेले स्कूलला आणि सकाळच्या टायमात ना माझी खूप गडबड असते, त्याच्यामुळे प्रॉपर शूट करायला भेटत नाही. आणि ह्यांनासुद्धा आज ना पेणला जायचं होतं, पासिंगचं काम होतं आमच्या, म्हणजे आधीचा डंपर होता ना, तर त्याचं पासिंगचं काम होतं, मग त्याच्यामुळे मग ते गेले. तर सकाळचा नाश्ता, परत देवपूजा वगैरे सगळं सगळं झालं. आणि बरेच दिवस मी माझा ना daily routine शेअर नव्हतं केलं, त्याच्यामुळे आजचा हा छोटासा व्लॉग असणार आहे. आणि त्यात आता वीरा विहान तर थोड्या वेळाने येतील स्कूलमधनं, एक एक वाजता येतो, एक 4 वाजता येते. त्याच्यामुळे मग थोडंफार घरातलं क्लिनिंग वगैरे ह्याच्यात तर माझा थोडासा टाईम जातोच जातो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे 2-4 दिवस झाले ना पाणीच नाही आलेलं आहे. आमच्या बिल्डिंगला ना बोरिंगचा प्रॉब्लेम पहिल्यापासूनच आहे, बोरिंगला पाणीच नाही आहे. त्याच्यामुळे मग नळाचं कनेक्शन आहेत खूप, तर नळच नाही आलं की खूप प्रॉब्लेम होता. अख्ख्या बिल्डिंगला पाणी पुरताना खूपच सगळं सगळं सुरू आहे. आणि पूर्ण 2-3 दिवस खूप बेकार गेलेत पाण्यामुळे. तर त्याच्यामुळे मी ह्या 2 दिवसाचा काही व्लॉग शूट नाही केला. आणि त्याच्या आधी गाडी आलेली, तर तो व्लॉग मी तुमच्यासोबत शेअर केलेला. तर चला, बरीच कामं झालेली आहेत, फक्त आता थोडंसं ते दोघं गेल्यानंतर कसं मी बेडरूम, परत हॉल, किचन थोडं थोडं क्लिनिंग करून घेत असते. ते रोजचंच आपल्या स्त्रियांचं असतंच, तर तशीच माझी पण ती पण कामं झाली. फक्त आता वरण आणि भातच व्हायचं आहे आणि सॅलड वगैरे कोशिंबीर वगैरे काहीतरी करून घेईन. आणि थोडं घरातलं मला कपाट वगैरे सगळं व्यवस्थित सेट करायचे, तर ते थोडंफार करून घेईन मी आता. आणि बऱ्याच गोष्टींना शेअर केल्या जात नाही, कारण कसं आहे, मीच व्लॉग एडिट करते, मीच सगळं शूट करते, त्याच्यामुळे ना माझा खूप वेळ जातो ह्याच्यामध्ये. आणि आता कानाचं वगैरे बरं आहे, त्याच्यामुळे तो निवांत टाईम थोडासा भेटतोय मला सगळं करायला. नाही तर कानाचं जेव्हा सुरू होता ना तेव्हा जेव्हा जेव्हा मला असा वेळ भेटायचा तेव्हा मी रेस्ट करायचे, कारण डॉक्टरांनी ऑलरेडी सांगितलेलं की जास्त दगदग करू नका, परत आवाजामध्ये जास्त जायचं नाही आहे. तर त्या सगळ्या गोष्टी प्रिकॉशन घ्यायला लागत होत्या. अजूनसुद्धा त्यांनी सांगितलं आहे की शिंक वगैरे शक्यतो येऊन देऊ नका, परत सर्दी नाही होता कामा. आणि आता थंडी आहे तर आईस्क्रीम वगैरे सगळं सगळं बंद केलं आहे. कालसुद्धा आम्ही बाहेर गेलेलो, म्हणजे आता डंपर घेतलं आहे ना, तर ते ह्यांचे फ्रेंड्स आहेत, तर त्यांच्याबरोबर आम्ही जेवायलासुद्धा रात्री बाहेर गेलेलो, पण तिथेसुद्धा मी आईस्क्रीम वगैरे काहीच खाल्लं नाही. आणि शक्यतो घरातलं जास्त फूड खायला सांगितलं आहे, पण जाणं होतंच, थोडंफार बाहेरचं खाल्लं जातंच. तरी मी जास्त ऑइली फूड वगैरे खात नाही आहे. वडापाव जे मला जास्त आवडायचं त्या गोष्टी पूर्ण अवॉइड करते. तर चला आजचा दिवसभराचा <laughs> ब्लॉग मी तुमच्यासोबत थोडाफार शेअर करेन. बनवल्या चपात्या, इकडे आहे चवळी आणि बटाट्याची भाजी. विराचे पप्पा खाऊन गेलेत ना, आणि आम्हाला तिघांना बस होईल एवढी, त्याच्यामुळे ती आहे. आणि वरण थोडं जास्तच बनवलं आहे वरण, कारण 2 टाईम भात लागतो, त्याच्यामुळे मग संध्याकाळच्याला होऊन जातो वरण. आणि एकीकडे मी मटकी भिजत घालून ठेवले आणि इथे आहे वाल. तर ते पण कसं सतत कधी शनिवार किंवा इतर वारालासुद्धा होऊन जातो. पटकन आपल्याला काही करायचं असेल ना तर कडधान्य भिजत घातलेले बरे पडतात. आणि भात पण होतच आला आहे. आणि सगळं बघा ओटा पण क्लीन करून घेतला मी पटापट, जेणेकरून विरा आल्यानंतर कसं थोडा टाईम तिला देता येईल मला. या मॅडम, काय केलं स्कूलमध्ये?
घे बॅग घे, सगळं होता.
काय होतं?
तुने मला ते फेल करून दिलं, सगळ्यांनी आणलेला होता.
फेविकॉल ना पप्पांना घ्यायला सांगितलेलं, पप्पा विसरले.
आज तुला माहिती काय होतं ते?
काय होता?
आज फॅन्सी ड्रेस होता.
नाही लिहिलेलं नव्हतं काय?
होता, फोटो टाकलेला.
आज कुठे फॅन्सी ड्रेस असेल?
अरे सगळे होते खेळायला.
स्पोर्ट डे असेल आज, पण त्यांनी मेसेज नव्हता केला.
स्पोर्ट डे नव्हता
मग
का? आज कोणचा बर्थडे होता सांग.
कोणाचा
तुला माहिती सांग.
आज? कोणाचा?
मॅम बोललेले कोणता तरी बर्थडे सांग.
मला नाही आठवत.
माझा बर्थडे आहे ते सांगू.
कोणाचा?
आम्ही चॉकलेट पण दिलं मॅमनी.
अरे पण कोणाचा बर्थडे होता?
ते आजोबांचा होता बर्थडे.
तो चिल्ड्रन डे होता आज.
हा.
अरे बापरे, म्हणून तुम्हाला रंगीत ड्रेस सांगितलेले?
नाही, स्कूलचेच.
मग मग
मॅमनी कलर नाही मागितले दिले.
ओके ओके, कलर सांगितलेले मी, दिलेले कलर. बॅग ठेव जा जागच्या जागी जा. मी ठेवू? बापरे, आज तर अंगातच आले वीराच्या. शूज ठेव जागच्या जागी.
अरे स्टँड तुटलाय.
असू दे, नवीन घेऊ आता.
पंडित जवाहरलाल नेहरूचा बर्थडे होता.
त्यांचा बर्थडे होता.
हा.
अच्छा, मग तुम्ही सेलिब्रेट केला?
हो.
आणि चिल्ड्रन डे पण होता ना?
हा.
चला आता मी वीराला पटकन फ्रेश करते, कपडे चेंज करते.
चिल्ड्रन डे होता. त्यांनी पप्पाने व्हिडिओ कॉल आणला, व्हिडिओ कॉल.
फेविकॉल.
घालायचं ते करून.
विहान आलाय क्लासवरून आणि आता परत चाललाय बाहेर. त्याच्या एका फ्रेंडचा बर्थडे आहे. हो ना विहान? कोणाचा बर्थडे?
प्रॉपर.
स्पंदनचा. टॉपर. दुपारी पण गेलेला, थोडासाच जेवला आणि लगेच गेला. काय आलं आता? घुसत नाही, पाय वाढले की तू वाढलास.
काय वाढले नाही.
विहान गेला त्याच्या मित्राच्या बर्थडेला 6:30च्या दरम्यान. आणि विराच बघा आवरलंय, माझं आवरलंय.
गिफ्ट पण आणेल.
हां, कुठं चाललोय विरा आपण आता?
बोलते म्हणजे
काय आहे त्यांच्या इथे?
लग्न.
लग्न आहे तुळशीचं. तुळस माहिती आहे तुला? आईकडे तू पाया पडते ना ती तुळस, तर तिचं लग्न आहे. आणि सासगावची जत्रा पण भरले विरा आता.
दिवाळी आली आता, दिवाळी आली आता.
<laughs> दिवाळी झाली, होत आली आता.
नाही झाली.
हा, अजून मोठी दिवाळी आहे ना. तर तुळशीचं लग्न आहे बोडके बहिणींच्या इथे, आम्ही तिथं चाललोय.
दादा गेला आणि मला दादा मला थोडेसे पटाके आणि काय खेळणार आहे.
हो, तर चला आता आम्ही सगळ्या मैत्रिणी जाणार आहोत त्यांच्या इथे. आणि त्यांच्या इथे खाऊ पण आहे वीरा, पावभाजी बनवले हो ना, फुटी पिणार.
मी 40 पेन.
आणि वीराला घेऊन मी जाते आता. विहान तसंच बड्डेवरून तिकडे येणार आहे. तर आता तुळशीचं लग्न आम्ही कसं लावतो ते बघा ना. कोणाबरोबर लग्न लागतं माहिती आहे तुळशीचं? कृष्णाबरोबर. तू आता बघशील ना. हां, तर चला तुम्ही पण लग्नाला चला बोल.
चला तुम्ही
आणि सगळ्यांना बोल तुळशीच्या लग्नाच्या शुभेच्छा.
तुळशीच्या लग्नाची इच्छा.
आणि आपण सासगावच्या जत्रेला पण जाणार आहोत ना वीरा?
कधी?
आता 1-2 दिवसांनी जाऊ आम्ही जत्रेला. ताकईची जत्रा पण म्हणतात, कारण ती ताकई गावामध्ये ती जत्रा भरते. पण मी लहानपणापासून आम्ही ना सासगावचीच जत्रा बोलतो तिला. तर ताकई जत्रा आणि सासगाव जत्रा, तर आम्ही जाणार आहोत तिथे ना. तर आता चला आम्ही तुळशीच्या लग्नाला जातो.
काय बोलतेस तू?
विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल, जय जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग.
रंग
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल, तुळशी माते की.
विठ्ठल विठ्ठल जय.
ती असंच मगातपासून बोलत होती ना, तर मला बोलते व्हिडिओ काढ माझी, तर म्हटलं ठीक आहे. मी पण मैत्रिणींची वाट बघत बसले, तर आता निघाल्यात, तर आम्ही पण आता निघतो. तिचा मूड फ्रेश आहे तर आत्ता निघालेलं बरं, परत नंतर ना ती खूप अशी डिस्टर्ब होते आणि ना सगळं मग काढायला लागते, सगळं एवढं छान आवरलेलं असतो ना पूर्ण खराब करून टाकते. खेळतायत ते. चल याना आलाय, तुला चॉकलेट घेतलंय बघ वीराने. चला.
मला तीन घेतले.
हां वीरा लग्नाला चाललो ना, इकडनं चल, तिथनं नाही जायचं, साईडनी चल. नाही चल, चला वहिनींकडे जायचे.
या सोहळ्यासाठी आपण सर्वजण उपस्थित राहिलात त्याबद्दल मी बोडके परिवाराच्या वतीनं तुम्हा सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो. या गावचे नगराध्यक्ष, या गावचे पोलीस पाटील आणि आलेले सगळे मान्यवर पाहुणे मंडळी, आपण विवाहाला सुरुवात करायची का? शुभमंगल सावधान. स्वस्ती श्री गणनायकं गजमुखं मोरे ईश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणिस्थेवरं लेण्याद्री गिरिजात्मकं सुरवरं विघ्ने हरम ओझरं ग्रामोरांजन संस्थितं गणपती कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल सावधान.
बस झाला. तिथं नाही फेकायचं, तिथं फेक.
आईच्या मनी दाटल्या आठवणी, अश्रू जसे लोचनी, भावंडास नको विसरूस तू मुली, जासी पतीच्या घरी, रागाने जरी बोलिले क्वचित हे, सोडू नको नम्रता, जा मुली तू दिल्या घरी सुखी रहा होनिया सुस्मिता.
नको.
शुभमंगल सावधान. ग्रामदेवताभ्याम चिंतन सुमूर्त शुभमंगल. लक्ष्मी नारायण चिंतन सुमूर्त शुभमंगल. ब्रह्मा सावित्री चिंतन सुमूर्त शुभमंगल. उमा महेश्वर चिंतन सुमूर्त शुभमंगल. अति समीप शुभमंगल. जय घंटा शब्दाप्रमाणे वाजंत्री.
वाजन.
काढा. नंतर पाठ काढा. फुलबिल जरा वाहून पूजा करा जरा.
हो गई तुलसी की शादी.
लंबोदर पीतांबर फणिवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लवती विक्राळ ब्रह्मांडी माळा, विषय कंठ काळा त्रिनेत्री ज्वाला, लावण्य सुंदर मस्तकी माळा, ते दुनिया निर्मल वाहे जुजुला.
सुंदर मदनारी पंचानन मनमोहन सुकुमारी, कोटीचे बीजवाचे उच्चारी, रघु टिळक रामदास अंतरी. जय देव जय देव जय शंकरा स्वामी शंकर. विद्याधरं तमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा पूजा करावा प्रकृती स्वभाव
करोमि यज्ञं सकलपरस्मै नारायणाय समर्पयामि. अश्वं केशवं
नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं सीत्वं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे
हरे हरे.
ये वीरा, आरती थांब. हा, मी देते.
ह्यांना खूप आवडतात व्हिडिओ वगैरे, ब्लॉग. परत मी जे जे करते सगळ्याला ॲप्रिशिएट करतात आणि मी ह्यांच्या इथेच जायची टीचिंग करायला, पण काही कारणामुळे मी जरा आजारी पडले म्हणून मग बंद केलं. पण छान एक्सपिरियन्स होता ह्यांच्यासोबतचा मला. प्रसाद. हां हां. आज आज तुमचा स्टुडंट आहे तो. पाया पड वीरा, जे जे करा तर पाया पडे. हळदी कुंकू हा, हळदी कुंकू हा, जे जे करा. हात जोड, हात जोड, हात जोड देवीला. तिची मस्ती ना. जे जे कर, हात जोड. दोघांनी हात जोडा देवीला. झालं पाय पडून? चला. ए थोडंसंच घे. पावभाजी जा, पावभाजी खा जा. पावभाजी आहे ना, पप्पांना करते मी फोन. जा तुम्ही दोघं खाऊन घ्या जा पावभाजी. सगळी खात आहेत. पावभाजीचं आहे बोडके वहिनींकडून. वहिनी हाय हाय. अव्याला बाय कर. ए बाई, हिला बाय कर दीदीला, छोटी दीदी वा क्यूट आहे बघ ती. बाय कर. नाही चला चला, जरा चालत जायला लागेल, पप्पा नाही येत, बाहेर गेलेत. चला. हा ते बघू आपण. हा रात्रीचं पण त्या घरी काय.
9:30 झाले, चला. तुळशी विवाहावरनं आलो आणि वीरा ना काका आहेत त्यांचे एक, त्यांच्याबरोबर गेले आईस्क्रीम खायला. विहान पण गेलाय, कारण आज चिल्ड्रन्स डे पण आहे ना, तर ते बोलले की मी ह्यांना सगळ्यांना लहान मुलांना ना आईस्क्रीम खायला नेतो, तर तिथे गेलेत. आता थोड्या वेळाने वीरा येईलच. आणि तुळशीचं लग्न ना आम्ही जायच्या आधीच लागला, त्याच्यामुळे मग मला जी व्हिडिओ भेटली ती मी तुमच्यासोबत शेअर केली, कारण मी थोडा वेळ थांबलेली मैत्रिणी निघेपर्यंत, पण जाता जाता वीरामुळे थोडंसं लेट झालं, मग ते लग्न लागून गेलं. सगळ्यांना हॅपी चिल्ड्रन्स डे बोल.
हॅपी चिल्ड्रन्स.
लेट झालं, <laughs> मगाशी दोनदा विचार केला, परत राहून राहून जात होतं विश करायचं. तर बालदिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा ना. मस्त गेला आजचा दिवस. होपसो तुम्हाला नक्कीच आजची व्हिडिओ आवडली असेल. थांब मी ते खोलून देते.
तुला दोन्ही
माझ्यासाठी मला नाही खायची आईस्क्रीम, ओके?
खाना.
मला डॉक्टरांनी नाही खायला सांगितले. दादूला दे, दादू उठेल ना तेव्हा दे, दादू झोपलाय आता.
कुठे?
तर चला, असा होता आजचा व्लॉग. होपसो तुम्हाला नक्कीच आवडला असेल. तर व्हिडिओ आवडली असेल तर चॅनलला
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आपण भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांनी Bye bye, take care.
काळजी घ्या. Bye bye. Ice cream आणले.
Okay.
Bye bye.
घर हे माझे आनंदाचे, दाराशी सुरेख नक्षी, जोडीत जाती मना मनाला नात्यांचे हळवे पक्षी, दाराशी सुरेख नक्षी. या वाटेला वाट मिळूनी आसमंत उजळी, सांगते कथा घराची ठिपक्यांची रांगोळी.